तर हॅलो मित्रांनो, आलेली आहे वोटिंग रिझल्ट. कोण होणार आहे Bigg Boss मराठीच्या पहिल्याही हफ्ता बाहेर, कोणाला सगळ्यात जास्त वोट भेटले, कोणाला सगळ्यात कमी वोट भेटले, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सगळं समजून सांगणार आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावे. आपल्याला हे सांगू, जे सगळ्यात लास्टला आहे ना, आतापर्यंत टोटल नाही का सहा कंटेस्टंट नॉमिनेट बघायला भेटलेत आणि जे लास्टला आहे ना त्याचं नाव आहे पुरुषोत्तम दादा पाटील, यांना सगळ्यात कमी वोट भेटलेले आहे. ये नाही का आतापर्यंत नंबर सहावर आहेत. आणि मित्रांनो, नंबर पाचवर जे कंटेस्टंट आहे ना ते आहे योगिता चव्हाण. हा मित्रांनो, योगिताला पण आता सगळ्यात कमी वोट भेटलेले आहेत. योगिता आतापर्यंत नंबर पाचवर लीड कराली आहे. मित्रांनो, नंबर चारवर जे कंटेस्टंट आहे ना ते शॉकिंग आहे, कारण की अंकिता नाही का मित्रांनो नंबर चारवर आता आम्हाला दिसायला लागली आहे.
आणि.
अंकिताची फॅन बेस बरीच आहे, पण ते तरीसुद्धा अंकिताला आता सध्या कमी वोट पडाली आहेत. आणि मित्रांनो, नंबर तीनवर जे कंटेस्टंट आहे ना ते आहे वर्षा उसगावकर. हा मित्रांनो, हे एक खूप मोठं नाव आहे, यांचं पहिलेपासूनच चांगलं नाव आहे आणि यांना खूप एक्सपिरियन्स आहे, घरातमध्ये खूप चांगलं खेळत आहे आणि यांना फॅन्स भरपूर मात्रानं वोट पण देणार आहेत, द्यायलेत. ही आतापर्यंत नाही का आम्हाला नंबर थ्रीवर वोटिंग लाईनमध्ये दिसायली, यांना तगडी वोटिंग भेटायली आहेत फॅनपासून. आणि मित्रांनो, नंबर दोनवर जे कंटेस्टंट आहे ना त्याला नाही का आता घरात नाही का सगळे जग लाईट गेले, त्या कंटेस्टंटला घरात आता खेळायचं कसं समज गेले, एक्सपिरियन्स थोडं नाही तरीसुद्धा फॅन्स त्याला भरपूर मात्राने सपोर्ट करायले आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो सूरज. हा मित्रांनो, गुलीगत आपल्याला सगळ्याला माहीतच असेल. ये नाही बंदा आता नाही का घरात नाही तो थोडं काय इन्व्हॉल्व नाही तरीसुद्धा फॅन्स त्याला भरपूर मात्रानं वोट द्यायलेत आणि ये नाही का आता नंबर दोनवर आलेले आहेत. आणि दोस्तो, नंबर वनवर जे कंटेस्टंट आहे ना नंबर वनवर, त्याचं पण नाव आहे धनंजय पवार. हा मित्रांनो, धनंजय पवारची फॅन बेस आता घरात ना सगळ्यात जास्त आहे आणि धनंजय पवार नाही का घरात इन्व्हॉल्व पण आहे. धनंजय पवार नाही का अगर Bigg Boss Marathi फाईव्हच्या फिनालेमध्ये पण आम्हाला भेटू शकतात. आपल्या सगळ्याचं काय महत्त्व आहे याच्यावर कॉमेंटमध्ये सांगून जा. व्हिडिओ नाही तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.